नरेंद्र मोदींनी देशाच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. शपथविधीचा कार्यक्रम पूर्ण झाला आणि कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर अनेक माणसं सत्कार करण्यासाठी पंतप्रधानांचा येत होते. अनेक दिग्गज नेते मंडळी त्याच्यामध्ये होते आणि त्याच सगळ्या गर्दीमध्ये, त्याच सगळ्या मांदियाळीमध्ये एक चेहरा महाराष्ट्रातला असाही होता जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले, ते म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब. सगळ्या आमदार खासदारांचा सत्कार स्वीकारणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या सत्कार स्वीकारत असताना सरळ सरळ अशोकराव चव्हाण यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल झाला. देशाच्या पंतप्रधानांनी महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याचा केलेला हा सगळ्यात मोठा अपमान आपण म्हणू शकतो आणि याच व्हिडिओचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. नेमकं पंतप्रधानांनी असं का केलं आणि अशोकराव चव्हाण यांच्या वाट्याला ही घटना का येते हेच आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. शपथीनंतर अनेक जण सत्कार देण्यासाठी, सत्कार करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी येत होते. त्याच्यामध्ये उदयनराजे भोसले होते, त्यांच्याशी मोदी साहेब हसत हसत बोलत होते, त्यांचा सत्कार स्वीकारत होते. अजितदादा त्यांच्याकडे येऊन सत्कार करत होते, त्यांचा सत्कार पंतप्रधान स्वीकारत होते. प्रफुल्ल पटेल यांचा सत्कार पंतप्रधान स्वीकारत होते. अनेक नेत्यांचा सत्कार पंतप्रधान स्वीकारत होते. देशाच्या बाहेरून आलेल्या अनेक लोकांचा सत्कार पंतप्रधान स्वीकारत होते. मात्र या सगळ्या माणसांच्या मांदियाळीमध्ये, गर्दीमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे हात जोडून पंतप्रधानांच्या समोर 3 ते 4 वेळा जाताना त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसले असतील. ते डाव्या बाजूने समोर जात असताना पंतप्रधान उजव्या बाजूच्या लोकांचे सत्कार स्वीकारतायत. ते उजव्या बाजूला सरकतायत त्यावेळेला पंतप्रधान त्यांच्या डाव्या बाजूच्या लोकांचे सत्कार स्वीकारतायत. मात्र अशोक चव्हाणांकडे नजरानजर एकदा झाली, मात्र तरी सुद्धा त्यांच्याकडे सत्कार स्वीकारला नाही, त्यांना धन्यवाद केले नाहीत, त्यांचे आभार मानले नाहीत, त्यांच्याशी हात मिळवला नाही. इतका दुजाभाव अशोकराव चव्हाणांच्या बाबतीत पंतप्रधानांकडून का केला जातोय अशी चर्चा सगळीकडेच होत असताना याची कारणं जरा आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, याची अनेक कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं कारण असं की अशोकराव चव्हाण आणि त्यांचा आदर्श घोटाळा याच्या संदर्भात पंतप्रधान मोदी एका भाषणामध्ये बोलले होते आणि ते एका भाषणामध्ये बोलल्यानंतर त्याच्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशीच अशोकराव चव्हाण काही काळानंतर भाजपमध्ये जातात आणि भाजपमध्ये जाण्याची कारणं सुद्धा ज्यावेळेला समोर आली त्यात राहुल गांधी सुद्धा एका ठिकाणी भाषणात असं म्हणाले होते की जेलमध्ये जाण्यापेक्षा मी भाजपमध्ये जाणं पसंत करेन आणि म्हणून माझ्याकडे नाईलाज होता म्हणून अशोक चव्हाण तिथे जात आहेत असं राहुल गांधींनी सांगितलं की अशोक चव्हाण यांनी राहुल गांधी यांनी सोनिया गांधी यांच्याजवळ बोलून दाखवलेलं आहे. म्हणजे अशोक चव्हाण हे मन मारून भाजपमध्ये गेलेले आहेत का, हा सगळ्यात पहिला मुद्दा. आणि जर असं असेल तर मोदींना ते कधीही आवडणार नाही आणि म्हणून ते तसं वागले का, हा सगळ्यात पहिला प्रश्न किंवा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
दुसरं कारण असंही असू शकतं की अशोक चव्हाणांना ज्या कारणानं भाजपनं सोबत घेतलं ते कारण म्हणजे नांदेड लोकसभा असेल, हिंगोली लोकसभा असेल, किंबहुना तिथं जवळ असणारी लातूरची लोकसभा असेल, अशा तिन्ही लोकसभांमध्ये म्हणावा तसा निकाल किंबहुना अनपेक्षित निकाल भाजपच्या वाट्याला आला. म्हणजे स्वतः नांदेडमधून जिथून अशोक चव्हाण येतात तिथं प्रतापराव चिखलीकर यांना जिंकण्यासाठी फार मोठी संधी होती. विद्यमान खासदार ते होते. अशोक चव्हाणांच्या विरोधात सुद्धा त्यांनी निवडणूक लढवून जिंकलेला तो माणूस होता. असा माणूस मात्र अशोक चव्हाण सोबत असताना सुद्धा कसा काय हरतोय, हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा भाजपसाठी ठरलेला आहे. प्रताप चिखलीकर पडले आणि तिथं नव्यानं निवडणुकीत उतरलेले वसंतराव चव्हाण निवडून आले. मग इथं अशोकराव चव्हाणांनी अंतर्गतरित्या वसंतराव चव्हाणांना मदत केली का असं काही जण म्हणतायत, मात्र वास्तविक पाहता असं काही घडलं नाही असं सुद्धा म्हणणारे अनेक जण आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर लातूरमध्ये सुद्धा अशोकरावांचं थोडंफार वर्चस्व तिथं आहे, मात्र तिथं सुद्धा काहीही कुठल्याही प्रमाणात भाजपचे विद्यमान शृंगारे खासदार असताना सुद्धा त्यांना पडून काळगे निवडून येत आहेत. तिथं देशमुख कुटुंबियांनी चांगली ताकद लावली हे आपण नाकारू शकत नाही आणि काळगे, डॉक्टर काळगे यांची सुद्धा इमेज चांगली होती, त्याचा त्यांना फायदा झाला. इकडं आपण हिंगोलीत पाहिलं तर हिंगोलीमध्ये सुद्धा नागेश पाटील आष्टीकर हे निवडून आले. उद्धव ठाकरे गटाचे ते उमेदवार होते आणि तिथं असणाऱ्या कोहळीकर यांना त्यांनी पाडलं. अर्थात तिन्हीच्या तिन्ही जागांवरती भाजपच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात जेवढे इंडिया आघाडीचे उमेदवार होते ते सगळे निवडून आले. आणि म्हणून मोदींच्या मनामध्ये ही नाराजी होती का, हा सुद्धा चिंतनाचा मुद्दा आहे. परंतु काही असो, अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. अशोक चव्हाण आज भाजपचे एक नेते आहेत. मग असं असताना भाजपच्या नेत्याला, भाजपकडून विद्यमान राज्यसभेवरती असणाऱ्या माणसाला अशा पद्धतीनं नाकारणं हे योग्य आहे का? मोदींचं हे वागणं योग्य आहे का? अशोकराव चव्हाणांच्या मनाला नेमकं काय वाटलं असेल? महाराष्ट्र गाजवलेला जो माणूस आज अशा पद्धतीनं अपमान होत असेल तर त्यांना ते पटणार आहे का? असे अपमान सहन करून सुद्धा अशोक चव्हाण येणाऱ्या काळामध्ये भाजप सोबतच राहणार आहेत का? किंबहुना मोदी येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक नेत्यांना आपल्यापासून दूर करू पाहतायत का? असे अनेक प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या, विश्लेषकांच्या मनात निर्माण झालेत. येणाऱ्या काळामध्ये याची उत्तरं मिळतीलच. मात्र तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय वाटतायत? अशोक चव्हाण नेमकं भाजपसोबत राहतील का? मोदींना भाजप मध्ये अशोक चव्हाण नको आहेत का? किंबहुना इतर नेत्यांना सुद्धा अशोक चव्हाण नको आहेत का? काय वाटतं? आणि अशोक चव्हाणांना मुस्कटदाबी होतीये का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं shabdvede channel subscribe करायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.